नमस्कार मित्रांनो, जय हरी. आज आपल्या शेतामध्ये आलो होतो. काय शेताकडे येऊन थोडंसं माणूस संकुचित होतो, कारण की एक दीड महिना झाला पावसाळा सुरू होऊन, पाऊस नाही, काय नाही आणि शेतात कापस वगैरे लावले लोकांनी, शेतकऱ्यांनी भरपूर आपलं स्वतःचं मोलामागाचं बी बियाणं घेऊन मातीत गाडलं गेले, टाकलं गेले, परंतु पाऊसच नाही. त्यामुळे सर्व बिचारे हवालदिल झालेत आणि सर्वांच्या मनावरती आणि प्रतिबिंब असं दिसत आहे चेहऱ्यावरती की सगळेजण नाराज आहेत आणि खूप असं वेदनादायी चित्र सध्या गावखेड्यातल्या लोकांकडे पाहायला भेटतं. कारण ग्रामीण संस्कृती भारताची सगळ्यात मोठा ठेवा आहे आणि ग्रामीण संस्कृतीमध्ये भारताला सगळ्यात मोठं वैभव भेटलेलं आहे. परंतु निसर्गाच्या पुढं काही करता येत नाही, कारण की माणूस कुठेही जगात गेला, काही केलं तरीसुद्धा निसर्ग तो निसर्गच असतो. तो एका क्षणात सगळ्या गोष्टी मिळवून देतो आणि एक क्षणात सर्व घालवतो. परंतु पाऊस नसल्यामुळं आज या गोष्टीची खूप उणीव शेतकऱ्यांना आहे. बिचाऱ्यांनी लवकरात लवकर यावं अशी आपण सर्वजण ईश्वराकडे प्रार्थना करू आणि आपल्या बळीराजाला सुख, समृद्धी आणि समाधान मिळू दे आणि सर्व लोक, शेतकरी बांधव माझे सुखी समाधान राहू दे, हीच ईश्वराकडे आपण प्रार्थना करू. जय हिंद.